धरणे आंदोलनावर दारकोंड आंदोलन करत आज आज रास्ता रोको केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
गेल्या पाच दिवसापासून आम्ही संविधान रक्षक कृती समितीचे सर्व तालुक्यातील कार्यकर्ते गेल्या पाच दिवसापासून आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. आमची प्रामुख्यानं मागणी अशी आहे की मुखेड तालुक्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, निराधार, बेरोजगार यांना प्रचंड प्रमाणामध्ये मनस्ताप होत होत आहे. गेल्या दहा वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये निराधार श्रावणबाळ योजनेमध्ये किमान पंचवीस हजार लोक निराधार आणि साठ वर्षाचे श्रावणबाळचे पो पैसे उचलत होते, परंतु या मूर्ख सरकारच्या चुकीच्या धोरणीमुळे एकवीस हजाराचं उत्पन्न ज्याच्याकडं असेल अशांनाच निराधारामध्ये श्रावणबाळमध्ये समावेश करा असं चुकीचं या सरकारचं धोरण असल्यामुळं इतरचे तलाठी गिरदार हे एकवीस हजाराचं उत्पन्न देत नाहीत. आणि डी आर डीचं नाव सांगता तर डी आर डी गेल्या एकोणीसशे पंच्याण्णवला डी आर डीचा सर्वे झाला, तर त्या एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चोवीस पंचवीस म्हणजे तीस वर्षापूर्वी डी आर डीचा जे डी आर डी आर डीचा जे सर्वे झाला तेव्हापासून आज डी आर डीचा सर्वे नाही आणि डी आर डीचा आकडा एवढा मोठा वाढला की भयानक. तुम्हाला सांगतो, एकीकडं भांडवलदार आसमानीच जात आहेत आणि दारिद्र्यरेषे कुटुंबामध्ये अत्यंत कुत्र्या मांजराच्या गत जीवन जगत आहेत. <clears throat> त्यांना लढा देण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी गेल्या तीन महिन्यापूर्वी श्रमिक हक संरक्षण समितीची स्थापना करून मुखेड तालुक्यातील व परिसरातील सर्व कार्यकर्ते त्या इतरच्या शेतकरी, कष्टकरी, निराधार, बेरोजगाराला न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हाला सांगतो गेल्या तीन महिन्यापासून अहोरात्र प्रयत्न करीत आहेत. कमीत कमी या विषयावर, या निराधाराच्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या विषयावर कमीत कमी नाही म्हणलं तरी दोन ते तीन डझन निवेदन इथलच्या तहसीलदार, कलेक्टर, इथलचे बी डी ओ सगळे या अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. परंतु या प्रशासनाचं आणि शेत शासनाचं याकडे कुठलंच लक्ष देत नसल्यामुळं आज हे पाचव्या दिवशी आम्ही हे टोकाचं वा पाऊल उचललं आहे. जर आम्हाला आजच्या आज किंवा तुम्हाला सांगतो आज संध्याकाळपर्यंत या लोकांची न्याय मागणी जर पूर्ण होत नसेल तर उद्या पूर्ण शहर बंद करण्याची तुम्हाला सांगतो आम्ही आव्हान या ठिकाणी करणार आहोत.